हागणदारीमुक्त गाव फक्त नावालाच, लोक शौचाला बाहेर गावालाच. स्वच्छ व हागणदारीमुक्त फलकानंतरही सर्वत्र घाणच घाण. एक कदम नदी की ओर. देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. देऊळगाव मही ग्रामपंचायत समोरच्या परिसरात दर्शनी भागात स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छ व हागणदारीमुक्त आपले गाव सहर्ष स्वागत करीत आहे असा फलक लावण्यात आला आहे. मात्र फलकानंतरही सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरल्याने ग्रामस्वच्छता अभियानाचा बट्ट्याबोळ झाला असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. ग्रामीण भागातील गावे स्वच्छ व सुंदर करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने स्वच्छ भारत मिशन अभियान या योजनेअंतर्गत लाखो रुपये ग्रामपंचायतला वळते केले आणि कोणीही उघड्यावर शौचालयास जाऊ नये यासाठी प्रत्येक कुटुंबाला 12 हजारांचे अनुदान देऊन घरोघरी शौचालय बांधून घेतले. मात्र काही लोकांनी शौचालय न बांधताच अनुदान हडप केले, तर काही लोकांनी थातुरमातुर शौचालय बांधले होते. या योजनेतही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. निवडणुकीमध्ये उभे राहायचे असेल तर शौचालय असल्याचे प्रमाणपत्र बंधनकारक केले होते. तरीही आज ग्रामीण भागात स्वच्छ भारत मिशन अभियानाचा बट्ट्याबोळ झाल्याचे दिसत आहे. तरी वरिष्ठ अधिकारी यांनी ग्रामीण भागातील स्वच्छतेची पाहणी करून उघड्यावर जाणाऱ्या लोकांवर दंडात्मक कारवाई करण्यासाठी गुड मॉर्निंग पथकाची नेमणूक करणे गरजेचे आहे. ग्रामीण भागातून गुड मॉर्निंग पथक गायब झाल्यामुळे मात्र अनेक जण उघड्यावर शौचालयास जात आहेत. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली असून रोगराई पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. शौचालय बांधून फायदा काय? या दुर्गंधीपासून आमची मुक्तता करा साहेब, असा प्रश्न सर्व वाटसरू नागरिकांना पडला आहे. प्रतिनिधी उदयराजे बनसोडे, बुलढाणा.